नमस्कार शेतकरी मित्रांनो, नवीन एका व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करतो. तर शेतकरी मित्रांनो, फार्मर रजिस्ट्रेशन करताना शेतकऱ्यांना जे आहे ते ॲड्रेस डिटेल टाकत असताना एक मोठा प्रॉब्लेम येत आहे. ते म्हणजे रेसिडेन्शियल डिटेल टाकत असताना जे काही तालुका आहे आणि जिल्हा आहे हे ऑप्शन टाकत असताना जे काही ऑप्शन आहे ते डिसेबल झालेले आहे. तर याचं सोल्युशनसुद्धा आपण मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलं होतं की Insert latest residential detail या ऑप्शनवरती क्लिक करून तुम्ही तुमचं जे काही तुम्हाला जे काही ॲड्रेस टाकायचा असेल ते तुम्ही स्वतः तुमच्यानुसार जे आहे ते टाकू शकता. परंतु जे काही नेमकं मुळात हा जे काही ऑप्शन आहे Insert latest residential detail हा ऑप्शनच मुळात काही जणांना आलेला नाही आहे. तर हा ऑप्शन कशामुळे आलेला नाही हे या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. तसेच हा ऑप्शन कधी येईल, या ऑप्शन येण्यासाठी काय करायचं आहे हे सुद्धा माहिती जाणून घेणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला farmer I D card काढण्यासाठी जे काही आपल्याला आधार कार्ड आहे ते व्हेरीफाय करावं लागते. आधार कार्ड व्हेरीफाय केल्याच्या नंतर फार्मरचे जे काही डिटेल आहे ते या ठिकाणी येते. यामध्ये जर पाहिलं तर साधारणतः जे काही शेतकऱ्याचं नाव असेल, नावामध्ये जे काही इंग्लिशमध्ये शेतकऱ्याचं नाव आधार कार्डनुसार येते, त्याच्यानंतर त्याच्याच बाजूला मराठीमध्ये सुद्धा येते आणि त्याच्याच बाजूला जे आहे ते त्याचा जे काही ग्रीन स्कोअर आहे ते दाखवण्यात येतो. काही जणांचा जे काही स्कोअर आहे तो इथे रेड दाखवतो, तर त्यांना जे काही मराठीमध्ये नाव आहे तो हाताने जे आहे ते व्यवस्थित टाईप करून घ्यावं लागते आणि त्यानंतर साईडला कुठेही क्लिक केलं तर त्यांचा सुद्धा स्कोअर जे आहे ते ग्रीन येऊन जातो. त्यानंतर त्याच्याच खाली जे काही जेंडर आहे, जेंडर ऑटोमॅटिक येऊन जाते बाय डिफॉल्ट. जेंडर, एज आणि जे काही डेट ऑफ बर्थ आहे ते आधार कार्डच्या डेटानुसार जे आहे ते रेकॉर्डला इथे इकडे येऊन जाते, डेटा अपडेट होऊन जाते. त्यानंतर महत्त्वाचं म्हणजे जी काही कॅटेगरी आहे ती कॅटेगरी सिलेक्ट करावी लागते. त्याच्यानंतर मित्रांनो जे काही जेंडर आहे, जेंडर, त्याच्यानंतर या ठिकाणी कॅटेगरीची माहिती तुम्हाला भरावी लागते आणि जे काही एज आहे आणि डेट ऑफ बर्थ आहे, एज, डेट ऑफ बर्थ आणि जेंडर हे ऑटोमॅटिक जे आहे ते आधार कार्डवरचा डेटा इकडे येऊन जाते, फक्त कॅटेगरी तुम्हाला सिलेक्ट करावी लागते. त्यानंतर त्याच्याच खाली महत्त्वाचं म्हणजे जे काही आयडेंटिफायर डिटेल आहे, हे आयडेंटिफायर डिटेल म्हणजे जे काही सी ओ आहे त्याच्यामध्ये सी ओची माहिती म्हणजे केअर ऑफ जे आहे ते आधार कार्डच्या मागच्या बाजूला किंवा तुमच्या वडिलाची माहिती तुम्हाला तिथे भरावी लागते इंग्लिशमध्ये आणि मराठीमध्ये. तर मराठीमध्ये इंग्लिशमध्ये जर बरोबर भरली तरच तुमचा जे काही त्याच्या बाजूला जे काही ग्रीन स्कोअर आहे तो अगदी व्यवस्थित येतो. जर नाव बरोबर नसेल तर तुमचा जे काही स्कोअर आहे तो कमी येतो. तर तुम्हाला ते माहिती व्यवस्थित भरावी लागते. आणि हे जे काही आयडेंटिफायर डिटेल आहे हा ऑप्शन खूप महत्त्वाचा आहे. हा ऑप्शन जे आहे ते डिसेबल झालेला आहे. ऑप्शनमध्ये माहिती टाकली नाही तर तुमचा जे काही स्कोअर आहे तो इथे बाजूला रेड रेड दाखवतो आणि ते जे काही ऑप्शन आहे आयडेंटिफाय डिटेलचं हे इथे डिसेबल दाखवते. तर हे ऑप्शन कोणाकोणासाठी डिसेबल आहे ते सांगतो. तर ज्यांचं आधार कार्ड अपडेट नाही आहे, बरेच दिवस झाले, दहा पंधरा वर्ष झाले किंवा दहा वर्ष झाले असेल कमीत कमी, त्यांनी खूप दिवस झाले आधार कार्डमध्ये कुठलेही चेंजेस केले नाही, कुठले बायोमेट्रिक अपडेट केले नाही, फक्त त्यांच्या आधार कार्डला नंबर त्यांनी लिंक केलेला आहे, याच्यामध्ये फोटो अपडेट केलेला नाही, असं ज्यांचं आधार कार्ड आहे किंवा त्यांच्या आधार कार्डच्या ॲड्रेस सेक्शनमध्ये जे काही मागून त्यांच्या वडिलाचं नाव नाही आहे ॲड्रेस सेक्शनमध्ये किंवा महिला असेल तर त्यांच्या पतीचं नाव नाही आहे, अशांना जे आहे ते हे ऑप्शन डिसेबल झालेलं आहे. आणि ज्यांचं आधार कार्ड जे आहे ते अपडेट आहे, लेटेस्ट फोटो वगैरे सुद्धा चेंज झालेला आहे, त्यांना जे आहे ते डायरेक्ट तिथे सी ओचं ऑप्शन इथे येत आहे. हे मी माझ्या अनुभवावरून सांगत आहे, कारण की माझं स्वतःचं सुद्धा जे आहे ते ॲड्रेस सेक्शनमध्ये जे काही वडिलाचं नाव आहे ते नाही आहे, त्याच्यामुळं माझं सुद्धा जे ऑप्शन डिसेबल झालेलं आहे आणि त्याच कारणामुळे मला जे आहे ते Insert latest residential डिटेलचा हा जे काही ऑप्शन आहे ते आलेला नाही आहे. मी स्वतः जे आहे ते अनुभव घेतला आणि ज्यांचे लेटेस्ट ज्यांचे आधार कार्ड अपडेट होते त्यांचं मी तिथे आधार कार्ड नंबर टाकून पाहिले, त्यांना जे आहे ते Insert latest residential detail हा जो काही ऑप्शन आहे तो येत आहे. आणि मी माझं आधार कार्ड टाकून पाहिलं तर मला जे आहे ते ऑप्शन इथे या ती येत नाही आहे आणि सोबतच जे काही आयडेंटिफाय डिटेलचं जे काही ऑप्शन आहे ते सुद्धा डिसेबल झालेलं आहे. तर आता यासाठी तुम्हाला सुद्धा जर हे ऑप्शन दिसत नसेल तर तुम्हाला तुमच्या जे काही आधार कार्ड आहे पहिल्यांदा अपडेट करायचं आहे. अपडेटमध्ये तुम्ही तुमचा फोटो अपडेट करू शकता, तुमचा याच्यामध्ये पत्ता अपडेट करू शकता. फक्त फक्त तुमचा पत्ता अपडेट करायचा असेल तर तुम्ही स्वतःसुद्धा जे आहे ते अपडेट वोटिंग कार्डच्या माध्यमातून करू शकता. हे कसं करायचं याचासुद्धा मी व्हिडिओ बनवलेला आहे ऑलरेडी, ते व्हिडिओची मदत घेऊन तुम्ही तुमचा ॲड्रेस अपडेट करू शकता. परंतु तुम्हाला फोटो अपडेट करायचा असेल किंवा इतर माहिती अपडेट करायची असेल तर तुम्हाला जवळच्या आधार केंद्रावर जाऊन तुम्हाला जी काही माहिती आहे ती अपडेट करावी लागेल. जेव्हा तुमचा आधार कार्ड फुल्ली अपडेट होईल आणि त्यानंतर जर तुम्ही ते आधार कार्ड नंबर टाकून पाहिला तर तुम्हाला नक्कीच Insert latest residential detail हा जे काही ऑप्शन आहे ते येऊन जाईल. हे मी स्वतः अनुभव माझा सांगत आहे, मी दोघा तिघाचं पाहिलेलं आहे म्हणून इथे आलेलं आहे. आणि माझ्या स्वतःच्या ॲड्रेस सेक्शनमध्ये जे आधार कार्डच्या मागून जे काही केअर ऑफमध्ये वडिलाचं नाव नाही आहे आणि मी माझं आधार कार्ड टाकून पाहिलं तर मलासुद्धा जे आहे ते Insert latest residential डिटेलचा ऑप्शन येत नाही आहे. तर हा एक महत्त्वाचा इथे बरेच जण विचारत होते की आम्हाला जे काही ऑप्शन आहे ते येत नाही आहे. आणि आपण जो काल व्हिडिओ पाहिलेला आहे त्यांच्या केसमध्ये जे आहे ते Insert latest residential डिटेलचं जे काही ऑप्शन आहे ते आलं होतं. तर ते का आलं तर त्यांचं जे काही आधार कार्ड आहे ते अपडेट होतं, ते वेगळे आल्यास मित्रांनो ज्यांचं आधार कार्ड अपडेट आहे, ज्यांच्या आधार कार्डच्या ॲड्रेस सेक्शनमध्ये केअर ऑफ म्हणजे वडिलाचं नाव आहे, त्यांना latest residential detail insert latest residential detail हा ऑप्शन येत आहे. तुम्ही स्वतःसुद्धा ट्राय करून पहा. तुम्ही एखाद्या व्यक्तीचं आधार कार्ड घ्या, जे कोणी ओळखीचे असेल, ज्यांचं आधार कार्ड अपडेट आहे आणि त्यांचा आधार कार्ड टाकून पहा, त्यांना Insert latest residential डिटेलचा जे काही ऑप्शन आहे ते येईल. आणि ज्यांचं अपडेट नाही आहे तर त्यांना जे आहे ते तिथे ऑप्शन येणार नाही. हा जे आहे तुम्ही तुमचा जे काही अनुभव सांगू शकता. मी माझा अनुभव सांगितला, मला तरी हाच जे काही प्रॉब्लेम आहे वाटते आता. आणि तुम्ही जेव्हा आधार ॲप अपडेट करा आणि अपडेट केल्याच्या नंतर तुम्ही तिथे डिटेल टाकून पहा, तुम्हाला नक्कीच ते ऑप्शन दिसेल. तर तुमचे जे काही प्रतिक्रिया आहे तुम्ही कमेंट करून सांगा. हाच प्रॉब्लेम आहे नेमकं की कोणता आहे. मी माझा अनुभव सांगितला, तुम्ही सुद्धा ट्राय करून पहा एक दोन जणांचे की जुन्यावाल्यां ज्यांचा आधार कार्ड अपडेट नाही आहे त्यांचा आधार कार्ड टाकून पहा, त्यांना ऑप्शन दिसते का Insert latest residential डिटेलचा. आणि ज्यांचा आधार कार्ड अपडेट नाही आहे त्यांना दोघांचंही पहा, तिथे तुम्हाला जे काही फरक आहे ते जाणवेल. तर अशा पद्धतीचे बरेच जण विचारत होते मित्रांनो आम्हाला Insert latest residential डिटेलचा ऑप्शन येत नाही आहे तर आम्ही काय करायचं आहे, तर त्यांच्यासाठी हा व्हिडिओ होता. तर आता तुम्हाला लवकरात लवकर तुमचं जे काही आधार कार्ड आहे ते आधार सेंटरवर जाऊन अपडेट करा किंवा स्वतः करायचं असेल ॲड्रेस तर स्वतः अपडेट करू शकता. त्यासाठी व्हिडिओ खाली तुम्हाला मिळून जाईल. अशा पद्धतीने जेव्हा तुमचं आधार कार्ड फुल्ली अपडेट होईल त्यानंतर तुम्हाला Insert latest residential डिटेलचा आणि जे काही आयडेंटिफायर डिटेलची जी काही माहिती टाकण्यासाठी ऑप्शन इनेबल होणार आहे. अशा पद्धतीची मित्रांनो ही महत्त्वाची अशी माहिती होती. आपल्या शेतकरी बांधवांना ज्यांना हा प्रॉब्लेम येतात त्यांच्यापर्यंत शेअर करा. धन्यवाद. अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. पुन्हा भेटूया अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. धन्यवाद.